हे त्याच्याने बाहेर या म्हणा, सगळी सगळी बाहेर या म्हणा. ते बाहेर सगळे बाहेर काढा. हे तुम्ही सगळे बाहेर सगळी बाहेर या, सगळी बाहेर या.
बॅटरी दाखवा पाहिजे त्याला.
तुम्ही सगळे बाहेर थांबा की, बाहेर थांबा की.
कामाला बघू ती काय सांगता काय.
दिसल्यावर तुम्हाला दिसल्यावर उठाय बी कळायला, दिसल्यावर उठाय बी कळायला नाही.
मोठा आहे.
बाहेर थांबा की. दिसल्यावर म्हणजे तुम्हाला उठाय बी कळायला नाही.
नाग.
तुम्ही
हं?
नाग आहे.
धरता की तेवढं जरा.
काय ग, नाग आहे ना?
नाग.
टीव्ही ओढाय पाहिजे इकडं. टीव्ही ओढाय
गाडची माणसं पुढं वा.
जावा.
बाहेर ओढा तिकडं.
जावा. जावा.
बस.
टीव्ही ओढून लावा इकडे. इकडे ओढ टीव्ही, टीव्ही
ते हे राहू दे, ती पेटी वाडा ह्याच्यावर.
माझा
बाई, घेतो तर चांगलं ते.
इकडे बोला की इकडे इथनं मैदान दिसलं इकडं.
काटेल नाही, ते बिन इकडं आलं म्हणजे पेटी पेटी वाढायला पाहिजे बाबा.
नाही, ते पिन काढायचं.
मी काढले असते पण माझा उपवास आहे.
हा, मी बाजूला जातो, मी अडकन ह्यात.
नाही ना, ते टीव्ही पडेल की.
साप काढला असता पण उपवास आहे माझा.
लाव
लाव की लाईट लाव की.
लाईट कुठं आहे?
नाही.
लाईट लावा की.
येऊ काय लाईट लावलेलाच आहे की.
लाईट. अरे,
इकडं नाही का लाईट?
हे भाऊजी, भाऊजी बले ठेवत नाही ते.
लाईट आहे.
नाही नाही, भाऊजी बले एक सुद्धा बल दिसणार नाही तुम्हाला.
इगो येईल इकडं.
हल्ल हल्ल गेलं खाली.
उड्या मारा लागेल वर पत्रा करून.
कुठलं इकडे येईल काय?
काकत बसायला लागायचं.
खाली गेलं खाली.
नाही हो, फाट तिथं उडी मारली नाही बीपी हाय.
आत्या उठा तिथं व्हा इकडं खाली कशाला बसलाय तिथं?
त्यानं उडी मारून खाटावर यायला पाहिजे.
ए, I, A, चल तुला कुठं करायचं आहे माहिती.
बघ बसल्या.
अरे कुठलं तसं यायला
काय कुठलं तसं यायला उडी मारून आले कळते कुठलं यायला.
आमच्या खाटावर बसते. काय वाटतंय आईला कोणाचं आमच्या?
काय एवढं नशीब पाहिजे चावून मारायला.
अरे गप बस की, साईडला बस की तिकडे. हा हा, तू तिकडे जा की.
साहेब आलं. बघितलं तर कसं बोलते.
ए बाबा,
आता कसं
ए चला बाहेर चला.
ओ नो, अरे काय भितडावर चढले काय?
लय असं आहे.
दिसतोय का?
होय, थांबा थांबा काठी पुढे येऊ नका.
बाबा.
हो.
पुढं काढायचं काय आता? चला.
ए आणते थांबा बाहेर.
ए चला, ए चल जावा बाहेर जावा.
ए, लय मोठा आहे.
हा गठुळा आहे. येऊ ये, लय मोठा असलो गठुळा आहे.
ते शांत आहे सगळं, शांत.
ते जाळकाट फाटलंय त्याला. बॅटरी दाखवा.
पण ते फडी काढत नाही की.
शांत आहे.
शांत आहे हो ते.
हा, हा.
हॅलो, तुम्ही दंगा नका करू.
ए सरा, चला बाजूला.
ए, बाबा, बाहेर चला.
दाखवा इथे जरा.
तिजोरी खाली.
अडचण आहे हो त्यामुळे.
तिजोरी खाली जाईल बरं का?
तिथंच बसायचं, जायला येईल.
इकडनं आलं, इकडनं आलं, इकडनं आलं.
आलं, आलं पुढं.
आलं.
ही बाई.
ए, चल बाहेर. धरलं तिने. चल.
शांत आहे.
अवतार आहे देव.
होय? काढत नाही ते?
कुठला अवतार घेऊन
काढते ते, पण शांत आहे.
हातावर धरली. ही माणसं
बॅटरी दाखवा की त्याला.
आवाज आले ना हो. हे काढले पडे.
काढले, काढले. ओ बाई गो.
चल मग, चल मग.
चला, बाहेर चला.
मागवा की.
ए, पार्ट्या, चल.
बॅटरी जाऊ.
ए, चल की बाबा.
तुम्हाला पहिले सांगतो.
मला चढ की हा. ती शांत आहे हो.
बाई, कसला अवतार घेऊन आलेस ग बाई. कुत्रा हाना.
ए कुत्रा हा ना, कुत्र्याला चावल.
ए, अरे शूटिंग कर की हे.
नाग आहे.
ए, मोबाईल कुठं आहे? ए, इको. मोबाईल कुठं आहे आपला? तुमच्यात आहे तेवढं आहे बघा. तुमच्यात एवढंच होतं बरं का आबा?
हे ह्याच्यापेक्षा मोठं होतं आमचं. ह्याच्यापेक्षा मोठं.
काय खाल्लंय काय? नाही नाही.
खाल्लं नाही काय? काय सुद्धा खाल्लं
शिफ्ट लागले त्याच्या, शिफ्ट लागले.
हा, पुढे जाऊन फडीच्या पाया पड की.
तुला धोका वाटला तर तो असा उभा राहतो.
हे माणसाचं धोका वाटत नाही
अरे, तुला भीती कशी वाटत आहे? हा? का अवतार काय मला हेच कळलं बाई.
नाग नाग.
नाही, नागामध्ये पण जाकी असते ना, कोबरा वगैरे.
नाग ते कोबरा नाग एकच.
कोबरा म्हणजे इंग्लिश मध्ये त्याला नाव कोबरा.
नाही, ते पट्ट्या पट्ट्याचा एक वेगळा असतो रे.
या माणसापैकी 1 लाख रुपये देतो तर असं कोण धरून टाकतो?
नाग नाग हे नागच.
दक्षिण आफ्रिकेमध्ये एक नाही, पट्ट्या पट्ट्याचा एक नाग असतो विनपंता.
तो नागच रे.
King cobra.
अगं, ते फुगून तो मोठं डोळा होतो मगाशी.
हा, त्याला किंग कोबरा म्हणायचं. मी व्हिडिओ बघितला होता तर त्याचा.
बरणी.
तो नाही काय?
ये बाई, माझ्या डोसक्यात बारणी काय करायची?
आता
पॅक लागते.
हाय की बरणी काढायला.
टोपण पॅक येतो.
ए, बरणी घ्या की बरणी. हा, बरोबर. आता बारकी नाही.
बारकी व्हिडिओ घ्या
ए, रुपा, आपलं काय ना बारकी?
म्हणजे गोळ्याची भरणी अलीकडे नाही का?
आता खवळलाय बघा.
नागच आहे ना?
नाही नाही, दामन आहे, दामन.
बघितलीस का? बघ बघ.
जवळ येते.
लय मोठी गेली, लय मोठी. ह्याच्या अशी धामीन होती.
कुठं आहे?
मानेवाड्यात मानेला गेलो.
नाही, मी म्हणलं काय आहे? ते आपल्या स्वतः मोठी दामिन आहे. मी दामिन म्हणतो इथं लय दामिन
आल्यावर खूप खवळलं. एवढ्या शहाण्या पुरी म्हणत जरा असं असं
पार्थाला म्हटलं घेऊन ये भरणी तर नाही.
दादाला
हाय का गोळ्याची भरणी आहे.
आणि तुम्ही कुठं
येऊन नाही कोणी 100% सांगतो म्हटलं नाग आहे.
अरे बघितलं, पुढे येईल बघा, पुढे येईल, पुढे आलं.
नाही बसणार नाही त्या.
अगं त्यात कसं बसेल गोदी? नाही नाही.
हातात दे.
नाही म्हणते तो.
नाही बसणार नाही त्या.
नाही बसत.
नाही बसणार नाही, न्या मोठी ये.
न्या जाऊ दे मोठी, ती काय बसते काय त्या?
बसत नाही.
नाही बसत.
ते अंथरुणातच गेला तू.
नाही, तुमच्या संग रात्रभर झोपला असेल.
नाही बसणार नाही श्रद्धा.
बसत नाही.
नाही बसत नाही.
नाही बसत.
टोपण द्या.
तो पण द्या तुम्ही, त्यांना माहित आहे ते का बसते का नाही.
अगं एवढेच बसलो होते एवढे.
आणि त्याला जरा होल पाडायला पाहिजे.
कुत्र तेवढं लांब लहान रे.
दाबण द्या होल.
अक्का दाबण आहे का? दे दे.
श्वास चालेल.
नाही मरेल किती मग.
होय, मरेल किती पॅक
जरा लय जाम झालं.
लय जाम झालं.
नाही, शिपूट अडकलाय, शेंडा अडकलाय.
बसू दे तिथे.
तुमच्या कॉल यायला एवढा कंटाळा आलेला ना.
बाई धाडस ग बाई पोरगीचं.
हा नागसाप आहे आणि इथं शेती वगैरे म्हणजे भरपूर असं सापांना राहण्यासाठी पर्यावरण आहे. इकडे शेत आहे, नंतर हे दगडं ठेवले आहेत, नंतर इथून येताना वगैरे शेती आहे म्हटल्यानंतर म्हणजे घरात शेताच्या साईडला घर आहे आणि मळ्यामध्ये घर आहे, त्याच्यामुळे इथं बरीचशी त्यांनी वेलं वगैरे ठेवलात की सापांना अडचण आहे. कळलं का? थोडीशी जरी अडचण झाली ना साप येतात. इथं जरा बऱ्यापैकी सापांना राहायला जागा आहे आणि ते दगडाचं वगैरे त्याच्यात पण राहतात बघा. आणि हा नागसाप, एवढा मोठा नागसाप काहीतरी खाऊन घरामध्ये आत जाऊन बसलेला आणि यांचा कॉल आला साप आला होता असं म्हणून, आणि त्याला व्यवस्थित आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. आणि हा नाग आहे, विषारी साप आहे. जरी चावला तर सरकार हॉस्पिटलमध्ये एक लस असते अँटीव्हिनम नावाची, ती घेतल्यानंतर माणसाचा मृत्यू होत नाही विषारी साप चावल्यानंतर, फक्त भ्यायचं नाही. आणि या सगळ्यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक.